नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत
एकदा स्वागत आहे.
आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून म्हणजे कमीत कमी दोन ते तीन आठवड्यापासून आपण एक पोस्ट केली होती, ती म्हणजे क्यू एन ए व्हिडिओची. तर आता आपण क्यू एन ए व्हिडिओचे सगळे काही प्रश्न तुमचे जे काही तुम्ही केलेले त्या पोस्टमध्ये ते आता आपण इथं मांडणार आहे, म्हणजे सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर भेटणार आहे. तर तुम्ही तुम्हाला सुरुवातीपासून सांगतोय, स्टार्टिंग पर्यंत हा व्हिडिओ पूर्णपणे न स्किप करता बघायचा आहे, कारण की तुमचंही नाव येऊ शकतंय.
एंड पर्यंत.
ओके, चला आता सुरुवात करूया आपण कमेंट्सला.
कमेंट्सला.
नाही, तुमची खूप दिवसाची इच्छा होती का विनायक दादा तुम्ही क्यू एन ए व्हिडिओ, विनायक दादा तुम्ही
जोरात बोल.
Q and A video.
Q N A video बनवा, तर आता बनवायला घेतली आहे त्यांनी, तर तुम्ही चांगलापणे असं सपोर्ट करा त्याला.
तर मित्रांनो, प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
उत्तर आमचे.
हा, असं सांगायचं होतं मला.
ओके, तर सगळ्यात पहिले कमेंट आहे घेणार भाऊ.
थांबा,
थांबा, सापडू राहिले.
हा, शोधतात आहे
हा ना, लय उशीर लागतो याला.
हा, कारण की आमच्या इथं लाईट नाही आहे, मोबाईल चार्जिंग नाही आहे.
सकाळपासून.
सकाळी सात वाजल्यापासून लाईट गेलेली, तर लाईटीचा अजिबात तपास नाही, पत्त्या नाही, काहीच नाव निशान नाही तिचं. तर पाणी पण नाही प्यायला, आपण पाणी बाहेरून आणलेलं आहे.
शोधू द्या ना, तुमची काय घाई आहे? घेना घेना घेना.
एक एकच प्रश्न डबल डबल आहे, ते चांगले असे प्रश्न व्यवस्थित भेटले पाहिजे ना.
हा हा, म्हणजे
निवडणूक चालू आहे भाऊची.
आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे तुमच्या सगळ्यांचा, दादा तुम्हाला घर बांधायला किती खर्च आला, प्लीज रिप्लाय करा.
तर आमचा हा पहिला
आता मी तुम्हाला सांगतो, टोटल आम्ही अजूनपर्यंत अंदाज लावलेला नाही, म्हणजे पूर्ण व्यवस्थित हिशोब केलेला नाही घराला किती खर्च आलाय, पण तरी पण आतापर्यंत बारा ते सव्वा बारा लाख रुपये गेलेले.
केलेली आहे.
हा बरोबर ना मम्मी?
अजून भरपूर काम राहिलेलं आहे.
बरोबर.
अजून जास्त गेले असतील पण एक अंदाज तेवढा लावलाय, कारण की तुम्ही बघू शकता आपली three B H K room झालेली आहे, एक किचन आहे, एक हॉल आहे, तीन
हम्म.
तीन बेडरूम आहे.
बेडरूम आहे, बरोबर?
साधं आणि सिंपल, त्याच्यामुळं.
हा, साधा आणि सिंपल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वरती आपण पत्रा टाकलेला आहे म्हणून कमी खर्च आलेला आहे. स्लॅबला भरपूर सारा, म्हणजे स्लॅबला निसता स्लॅबला तुम्हाला सांगतोय चार लाख रुपये खर्च होता.
हम्म.
मग आता आमच्यापाशी जेवढी सेव्हिंग होती तेवढी आम्ही सगळी घराला खर्च केलेली आहे, म्हणून घराचं काम आमचं एवढंच झालेलं आहे. ओके, आणि फरच्या म्हटल्यानंतर फरच्या तर आम्ही अजून बसवले नाहीये, नक्कीच बसवू. काय म्हणते मम्मी?
हो, अजून बसवायला आपल्याकडे इन्कमिंग पाहिजे ना.
हा, इनकमिंग पाहिजे, आउट गोईंग झालेली आहे.
हा, आउट गोईंग झाली, आता इन्कमिंग करा. तुम्ही चांगला सपोर्ट नाही करतीये, आता सपोर्ट करायचंच विसरले तुम्ही.
तुम्ही सपोर्ट करताय, सगळ्यात महत्वाचं सांगतो, तुम्ही सपोर्ट करताय पण आम्हीच व्हिडिओ नाही सोडत आहे.
हो. हा बरोबर, मुद्दा हा बरोबर, माझी चुकी झाली बोलण्यासाठी, तर क्षमा, माफी मागते, माझी
हा,
हा, क्षमा असावी.
चुकी झाली.
आता तुम्हाला सांगतो,
बरोबर, हे मुलं व्हिडिओ नाही काढते, बरोबर आहे. माझ्या पण चॅनलला अजिबात एक व्हिडिओ नसती.
तुम्हाला सांगतो व्हिडिओ काढायची अशी मनातून भरपूर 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 इच्छा आहे, पण सगळ्यात महत्व
पण जेव्हा मोबाईल चालू केल्यानंतर आमची इच्छा डायरेक्ट मरून जाते का?
म्हणजे आता तुम्हाला सांगू
माहित नाही.
कारण की ना सांगून व्हिडिओ काढायचा म्हणजे व्हिडिओ काढा रे, व्हिडिओ काढा रे असं नाही.
का,
सगळ्यांना असं मनापासून उत्साह पाहिजे, चला आपण व्हिडिओ काढूया आता, आपलं काय काम आहे ते. ते असं कोणी ऐकूनच घेत नाही, समजूनच घेत नाही, त्याला मी काय करणार.
चला आता दुसरी कमेंट घेऊ आपण. एवढंच आता बोलत राहिल्यानंतर आपला व्हिडिओ राहील बाजूला.
बाकीच्या कमेंट पण राहतील साईडला.
नाही, आज तुम्ही आमची व्हिडिओ पूर्णपणे ऐका.
पूर्ण
आता स आता हे कोण आहे? अरे पहिला तो प्रश्न कोणी केला त्यांचं नावच वाचत राहिलं. हा, साई तरगे म्हणून होता, त्यांचा तो प्रश्न होता. ओके, त्यानंतर आता दुसरा आहे सोनाली आहे भाऊ, आडनाव अवघड जाऊ राहिले. हा, तुम्ही कुठे राहता? त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न. पहिला प्रश्न हा आहे, तुम्ही कुठे राहता?
तर आम्ही
आम्ही राहतो वाघापूरमध्ये.
हो
हा, हा दुसरा प्रश्न आहे, तुमचे बाबा नाही का, म्हणजे आपले वडील नाही का, ते असं विचारतात ते. मम्मी सांग दोन शब्द तू.
हा, तुम्हाला मी मागल ती पण क्यू एन ए व्हिडिओ मध्ये सांगितलं, तर आता पण तुम्हाला सांगते का आम्ही किती वर्ष झाले, आता पंधरा वर्ष होत आले का आम्ही त्यांच्याबरोबर, मी त्यांच्याबरोबर राहिले नाही, ते पण माझ्याबरोबर राहिले नाही. आमचं काही मॅट भांडण झालेलं आहे, त्यासाठी नाही आम्ही राहत.
जुन्या व्हिडिओमध्ये आहे, नक्की बघा.
लय सविस्तर.
हा
नाही, जास्त लावून धरायचंच नाही ना, तो जुना प्रश्न झालेला आहे.
चला आता तिसरा प्रश्न आहे, तुमचं अरेंज मॅरेज आहे या लव्ह मॅरेज? आमचं दोघांचं पण लव्ह मॅरेज आहे.
अरेंज मॅरेज नाही.
हा, अजून काय आहे?
लव्ह मॅरेज आहे, लव्ह मॅरेज.
लव्ह स्टोरी सांगा. लव्ह स्टोरी आम्ही माझ्या चॅनलवरती म्हणजे Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती ऋतूची आणि माझी लव्ह स्टोरी तुम्हाला बघायला भेटेल, आणि संदीप वाकचौरे या युट्यूब चॅनलवरती भूमीची आणि संदीपची लव्ह स्टोरी बघायला भेटेल.
त्यांची लव्ह स्टोरी.
चला मग लवकर लवकर जाऊन बघा.
ओके हो
ठीक आहे. आता हे काय आहे, hide and seek, hide and सीकचा video कराल. हाईड अँड सीकचा व्हिडिओ म्हणजे कसा असतो आता काय माहिती नाही आम्हाला.
लपाछपी. हा हा.
हा का, आता लपाछपी खेळू का आम्ही या वयात? तरी पण आम्ही बारीक नाही, छोटेचे खेळू तुम्ही
आता
तरी खेळू
म्हणताय.
कुठं लपणार तुम्ही सांगा बरं, कुठं
चला.
आम्हाला माहिती नाही, तुम्ही एखादा व्हिडिओ देऊन पाठवा आम्हाला, आम्ही नक्कीच बनवू.
लपायचं? हा हो,
हा
त्यानंतर ऋतू वहिनीचे माहेर कोणते आहे आणि ऋतू वहिनी माहेरी कधी जाणार आहे? दादा त्यांच्या आई वडिलांना भेटण्या भेटायला नक्की सांगा दादा वहिनी. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला कधीच देऊ शकत नाही. आता ते बघू, जेव्हा भेटतील ज्यावेळेस दिसतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. आहे का नाही मम्मी?
हे ऋतू वहिनीचे आई वडील आहे करू.
नक्कीच तुम्हाला दाखवू आम्ही लगेच, असं आनंदाने दाखवू, सखुशीने दाखवू, तुम्ही पण आनंदी व्हाल जसे आम्ही होऊ तसे तुम्ही.
हा हा चला, तुमची फॅमिली खूप छान आहे, व्लॉग्स मस्त असतात. ऋतूचं शिक्षण किती झालंय? ही ऋतुजाची किम ऋतुजाचीच कमेंट आहे.
ऋतू
ऋतूचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण अकरावी झालेलं आहे.
हा ऋतू वहिनी अकरावी पास आहे.
हा चला,
ओके आर्ट मध्ये होती ऋतू वहिनी गणपती बुडवायला.
<laughs> शांत बसा.
त्यानंतर घरात भांडायला घर बांधायला खर्च किती आला ते सांगितलं आम्ही.
हो
ठीक आहे. आता ऑल फॅमिली
नाही नाही
सेम सेम प्रश्न आहेत सगळे.
सगळे सेमच प्रश्न आहे तेच ना. हा मनाली, आता त्यांचं ऑफिशियल दुर्वा कवडे ट्वेंटी थ्री यांची कमेंट आहे, मनालीची सगळी प्लॅनिंग सांग ना दादा, किती दिवस झाले कमेंट करते, आम्हाला पण जायचंय, बजेट सांग, कसं जायचं ते सांग. सांग आता तू.
मी काही ठरवलेलं नाही, यांनीच ठरवलं होतं सगळं.
हा पण तू सांगशील तरी का आपण कुठे गेलतो, काय गेलतो, कुठे कुठे गेलतो, किती दिवसासाठी गेलतो?
काय? आम्ही मनालीला म्हणजे पहिलं आम्ही सहा दिवसासाठी गेलो होतो आणि अगोदर शिमलामध्ये गेलो, त्याच्यानंतर मनालीमध्ये गेलो. त्याच्यामधले पण असे छोटे छोटे काही गावं होते, त्या गावांमध्ये पण आम्ही गेलो होतो.
हा
जे ट्रॅव्हल्स वाले असतात ना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही गेलो होतो. ओके.
बरोबर. आणि टोटल आम्हाला फक्त फिरण्यासाठी मनालीला फुल्ली प्रोफेशनली होतं सगळं, एकदम भारी भारी ठिकाण, सगळं सगळं एकदम क्वालिटी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. पूर्ण खर्च आम्हाला आलता फक्त फक्त फिरायचा बरं का, फिरणं राहणं बिणं, इथून निघायचं आणि तिथून यायचं, जातानी ट्रेन येतानी फ्लाईट, याचा सगळा खर्च झाला आमचा ऐंशी हजार रुपये
हा
सगळा.
सगळा टोटल खर्च
टोटल. हा
और बाकीचा
ह्यो ऐंशी हजार रुपये. बाकीचं मग आपल्याला जायला शॉपिंग बिपिंग करायला लागली तो वेगळा खर्च.
म्हणजे तिथलं शॉपिंग वेगळं आणि आपण आपण ज्या काही हे गेम वगैरे खेळणार ते सगळं आपलं असणार आहे.
तेच म्हंटल.
आणि राहण्याची सोय.
राहण्याची सोय त्याच्यातच सगळं त्याच्यात.
हा म्हणजे गेम वगैरे काय तिथं आम्ही पॅराग्लायडिंग केली नाही अजून. पॅराग्लायडिंग का केली नाही, मोसम चांगला नव्हता म्हणून पॅराग्लायडिंग नाही भेटली आम्हाला, नाही तर करायचीच
नाही केली. हा म्हणजे
बाहेर निघलं
होती.
वरती पावसाचं वातावरण होतं ना, त्याच्यामुळं आम्ही केलं नाही, कारण का पाऊस यायचा ना ते भिजायचं, मग ते खाली
ना, एक मिनिट.
हा आणि सगळ्यात अरे पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते बंदच होतं.
यायचं. हा.
बाहेर निघलं ना तर खर्च लागतो. हा किती जातो, काय जातो हे लगेच कळत नसतो.
हम्म.
हा आता सांगितलं आम्ही तुम्हाला, म्हणजे आम्ही फक्त ऐंशी हजार रुपयाला तुम्हाला फक्त ट्रॅव्हलिंगचा खर्च सांगितला.
बरोबर की नाही? कुठं काय खर्च होतो, कुठं काय नाही. हा, बाकी हे कपडे आण.
आता भरपूर जण हे सांगतील की दादा कमी खर्च लागतो मनालीला जाण्यासाठी.
आम्ही
हो बरोबर आहे, खर्च कमी लागतो मनालीला जाण्यासाठी, पण आमचं सगळं प्रोफेशनल वे आम्ही केलं होतं बुक, म्हणून त्यासाठी आम्हाला पैसे जास्त लागले.
हम्म.
जास्त लागले होते
ऐंशी हजार लागले.
हा
ओके.
आणि त्यात आम्ही येतानी एरोप्लेनने आलो.
हा येताना एरोप्लेन, जाताना जाताना ट्रेन.
एरोप्लेन नाही का इथं पुढे उतरली होती वहिनी.
आता त्यात काय विषय झाला, आमचं अचानक ठरलं होतं त्यामुळे आम्ही ट्रेनने गेलो, नाहीतर मग जाताना मग फ्लाईटनेच जायचं होतं आम्हाला.
जाताना ट्रेन.
बरोबर ना ऋतू?
हा ठरलं होतं पण नाही तिकीट
हा
तर दुसरा प्रश्न, परत एक प्रश्न.
पण
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा बरं का, भरपूर दिवसापासून हाच प्रश्न येतोय. आदित्य दादा, आता पहिलं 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 नाव सांगतो कोणाचं आहे, सलोनी एक्क्याऐंशी एक्कावन्न. आदित्य दादा का दिसत नाही व्लॉग मध्ये, तो गणपतीच्या कोणत्याच व्लॉग मध्ये नव्हता. तर आदित्य दादा तुमचा तो आता आमच्यासोबत राहत नाहीये, तो कुठं राहतोय आम्हाला त्याचा काहीच तपास नाहीये. आदित्य दादा कोणत्याच व्हिडिओ मध्ये इथून पुढे दिसणार नाहीये.
कारण की आता तो कुठं आहे काय आम्हाला काहीच माहिती नाही. ठीक आहे, भरपूर दिवसापासून सगळ्यांचा प्रश्न होता.
काय झालं काय नाही ते पण नाही माहिती.
आता प्रत्येकाला प्रश्नाचं उत्तर.
आणि प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट असायची, त्याच्यामुळे एकदा सांगितलं तुम्हाला पण.
हा आता कसं आहे, जाऊ दे, बोलू नाही महाराज. <laughs>
बोलू नाही वाटत.
मला लाज वाटती.
चला
ज्याला जायचं तो जाईन, ज्याला राहायचं तो राहीन, नाही का?
हा बरोबर आहे.
बरोबर.
जो आमरा आहे कोण हो आमरे का. जे पुढचा प्रश्न जाऊ दे बाई.
आपण कुणावर नाराज राहायचं नाही.
दिया वाढीवंदे.
हा वाडविंदे काय असं हे, हा त्यांचा प्रश्न आहे, कशी आहे ऋतू ताई, प्रेग्नेंट आहे का?
वाढीवंदे हा असंच काहीतरी.
प्लीज माझं नाव घे. तर अजून कोणी प्रेग्नेंट नाही आहे. प्रेग्नेंट असल्यानंतर तुम्हाला नक्कीच आम्ही कळवू.
हा,
ठीक आहे, सगळ्यांचा हाच प्रश्न असतोय, दादा
आणि ते काही लपून राहणार नाहीये.
प्रत्येक व्हिडिओला.
हा दादा बेबी प्लॅनिंग कधी करताय? चला तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओतच सांगू बेबी प्लॅनिंग कधी करतोय. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, थांबा एक मिनिट. तुमच्या सर्वांचं किती शिक्षण झालंय? आता तो प्रश्न कोणाचा आहे? हेमलता उरवडे उरडे. हा सांगा आता.
चल मग तू सांग, तुझ्यापासून सुरुवात. तुझं शिक्षण.
माझं ना माझं शिक्षण झालेलं आहे तिसरी. हा, तर मी इथं शाळेला होते आपल्या संगमनेरला.
हा बस शिक्षण सांगायला आलो तुझं मी.
नाही, मी सांगते ना, मी तिसरी शाळा शिकलेली आहे.
सगळं सांगायचं.
मला मला वाचता येत नाही, फक्त मला लिहिता येतं एवढंच. आणि लिहिता काय येतं?
बघून लिहू शकते.
आ आई, बाबा, आजी, असं मामा
आणि सुवर्णा मम्मींचं नाव.
मम्मीला मम्मीची सही येती.
हा.
मामा माझी सही येते मला, माझ्या पोरांचं नाव पण येतं, बाकी याच्या पुढचं काही येत नाही.
मम्मी एबीसीडी पण येते तुम्हाला असं लेटर प्रमाणे.
हा, एबीसीडी पण येते मला आणि इंग्लिशमध्ये नंबर कळतो, फोन नंबर
हम्म.
मग एक दोन नाही कळत, वन टू थ्री फोर कळत.
मराठीमध्ये नाही. हा, एक दोन one two three four five असं कळतं.
हा आता ऋतुवाहिनी किती शिकली?
माझं शिक्षण अकरावी पास झालेलं आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
ऋतुवाहिनीला आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवण नाही दिलंय, आवाज येत नाही ऋतुवाहिनीचा.
कॉलेज सांगा.
अहो आता मी मगाशी सांगितलं ना, माझं शिक्षण अकरावी झालेलं आहे. मी म्हणजे वेगवेगळ्या शाळेतून शिकलेले. <laughs> म्हणजे माझं प छोटा शिशु
उर्दू उर्दू
उर्दू
तो नाही, तसं नाही सांगायचं,
कन्नड तेलुगू.
नमते असतो कसा.
गावं वेगळे वेगळे.
हा हा असं असं.
म्हणजे सांगते मी तुम्हाला, माझं छोटा शिशु ते पाचवी पर चौथी पर्यंत दुसरीकडे म्हणजे शेडगेवाडी या ठिकाणी झालं शिक्षण.
हम्म.
आणि नंतरून पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण आमच्याच गावात झालं चरणमध्ये. नंतरून अकरावीसाठी मी दुसरीकडे ऍडमिशन घेतलं घोगाव ठिकाणी. तुम्हाला तर माहितीच असेल, तिकडून कोण व्हिडिओ बघत असेल तर. ओके,
अशी वहिनी शिकली आमची.
हम्म, एवढंच
हा
हा आता मी.
झालं हा त्याचं, त्याच्या पुढचं परि संपलं.
आता
आता परिवार करायचा आहे.
आणि आता भूमी राहिली था ना, शिक्षण सांगू राहिले बा आम्ही.
हा
हा
हा आता मी माझं शिक्षण बारावी झालंय.
हम्म.
मी तेरावीला होते पण मी प्रेम केलं आ यांच्यावर आणि मी लग्न केलं तेरावीच्या अर्ध्यातूनच.
हा.
आणि तसं मग मी माझं शिक्षण बारावीच धरते. जसं ऋतुताईंसारखंच माझं झालंय. मी पण वेगळ्या वेगळ्या शाळांमधून शिकलेली आहे, त्यामुळे एका शाळेचं नाव नाही सांगू शकत.
हम्म.
हा
आ, पण कॉलेज एका एकाच कॉलेजमधून, कल्याणमधल्या कॉलेजमधून शिकलेली आहे.
चला
तू राहिला ना.
आता मी सांगतो, हात वरती केला.
माझं शिक्षण सुरुवातीला हा दिसतोय मी बरोबर, मी कॅमेरा सेट केलेला आहे.
पुढं असं दिसू दे. हा.
<laughs> माझं शिक्षण किती झालं मी तुम्हाला सांगतो. मी मोठा शिशू ते छोटा शिशू ते सहावी पर्यंत श्री गणेश विद्या मंदिर हायस्कूल धारावी या ठिकाणी माझं शिक्षण झालेलं आहे.
हा.
शाळेचं नाव पण सांगायचं होतं.
मग मग त्याच्या
श्री गणेश विद्या मंदिर हायस्कूल,
मग हे शाळेचं नाव आहे ना.
आरडीच.
हा मग या ठिकाणी आमचं या शिक्षण म्हणजे या शाळेत शिक्षण झालेलं आहे.
आपल्या वेगळ्या वेगळ्या शाळा आहेत.
त्यानंतर सातवी आठवी सिद्धार्थ नाईट हायस्कूल संगमनेर,
हम्म.
बघ, यांनी दोन दोन वर्ष दुसरीकडे शाळा शिकली.
म्हणजे हा <laughs> म्हणजे कशी मजा घेऊन आली बघितलं. सिद्धार्थ नाईट हायस्कूल संगमनेरमध्ये सातवी ते आठवी शिक्षण झालं. त्यानंतर नववी दहावी हे माझं सारोळे पठारमध्ये झालेलं आहे.
बरोबर आहे. हो, असं सांगायचं असतं.
तिथं बाळेश्वर विद्यालय, श्री बाळेश्वर विद्यालय उच्च माध्यमिक व माध्यमिक विद्यालय सारोळे पठार, सारोळे पठार या ठिकाणी माझं नववी ते दहावी शिक्षण झालं.
हम्म. हा.
आता तुम्हाला सांगतो कॉलेज संगमनेरमध्ये सह्याद्री कॉलेजमध्ये होतो मी आणि फक्त अकरावी झालेली, अकरावी पण नापास आहे.
हम्म.
आणि का नापास आहे ते पण कारण सांगतो मी तुम्हाला.
हे खरं सांगायला पण हिंमत लागते.
कामाला जायचा तो, खूप कामाला जायचा.
हा का नापास आहे ते पण सांगतो मला मी. अकरावीत ज्या वेळेस होतो ना मी त्यावेळेस मायापाशी फक्त मला एक असं कामाचं वेड लागलं होतं, मग मी कामच करत होतो फक्त.
हा.
मला तिथे त्यावेळेस आहे ना मी तुम्हाला सांगतो मला पैशाची आवड झाली म्हणून मग मी रोज रोज बॅग घेऊन घरातून बाहेर निघायचो. मम्मीला वाटायचं मी कामाला चाललो, पण बॅग घेऊन मी कामाला नव्हतो जात, ए शाळेत नव्हतो जात, कॉलेजला नव्हतो
शाळेला जायचो, कॉलेजला जायचो.
हा, खोटं बोलला.
जात, पण कामाला जात होतो.
हा.
मम्मीला तर म्हणजे मम्मीला माहितीच नसायचं. आणि ज्या वेळेस मम्मी नापास झालो त्यावेळेस मम्मीला मी सांगितलं.
आणि एवढं सगळं होऊन पण ऍग्रीचं पण त्यांचं झालेलं आहे.
नाही मी नापास झालो.
अं, काय ऍग्रिकल्चर ना?
हा डिप्लोमा ॲग्री
त्याचं शिक्षण सांगा ना, तर तुमचं काय चाललंय?
नाही, त्यांच्या लक्षात नव्हतं म्हणून सांगितलं.
नाही ना, आहे ना लक्षात.
नाही
डिप्लोमा ॲग्री झालेली आहे पण ती पूर्ण केलेली नाही मी.
हा, आमच्या भाऊजींनी पूर्ण
डिप्लोमा
हा
केलेले, पण पेपरला गेले होते ना तुम्ही?
हा, ए एक वर्ष
पेपरला नव्हतं गेलो.
बुडवले पैसे.
कंप्लीट आहे ना? एक वर्ष झाले ना?
अरे मी गेलोच नाही, मी कुठेतरी गेलतो बाहेर.
तो गेलाच नाही.
हा आणि
हा
ठीक आहे.
मित्रांनो माझं शिक्षण
मला शिक्षणाचाच कंटाळा आहे.
पण न शिक्षणाचा काहीच मॅटर नाहीये. जर दाजींकडे बघितलं ना तर असं वाटणार नाही का त्यांचं शिक्षण एवढं झालंय. असं वाटेल का खूप शिक्षण झालेलं आहे.
नाही, पण आता शिक्षण जरी कमी असलं तरी भाऊ आमचं इंग्लिश वाचतो, इंग्लिशमध्ये मेसेजचा रिप्लाय बिप्लाय सगळं
सगळं सगळं सगळं वाचतो.
सगळं
देतो, सगळं येतं.
हा.
माझं शिक्षण सांगतो मित्रांनो मी तुम्हाला. मी ज्युनियर आणि junior K G senior K G मुंबईलाच होतो धारावीमध्ये. त्याच्यानंतर सिद्धार्थ शाळेमध्ये
कुठं होतं धारावीला?
धारावीला होतो ना.
कुठं होतं पण?
शाळेचं नाव विसरणार.
हा, श्री गणेश विद्या मंदिर.
सेम म्हणजे सेम आहे ना.
सेम आहे ना, म्हणून सेम केलं.
हा, मग सेम आहे, कशाला नाव सांगते?
सेम बरं का. मग नाव नव्हतं सांगत ना, तू म्हणे नाव सांग नाव सांग सांग ना, नाही सांगत.
हा दे चल पुढं पुढं.
मग नंतर पाचवी नाही पाचवीला मग आम्ही सारोळे पठारला गेलो.
मला भारी वाटलं, मी तिथे तुम्हाला शाळेत घेऊन गेलेले.
पाचवी नाही मी सातवी पासून सारोळे पठारला गेलो. सारोळे पठारला तीन वर्ष शिकलो मी, तीन वर्ष शिकलो. विनू भाऊ फक्त दोन वर्ष शिकला. आदित्य फक्त आमचा जास्त वेळ होता, चार चार का पाच वर्ष होता तिकडं.
हा तीनच वर्ष होता.
हा तीनच वर्ष होता, सातवी आठवी
बरोबर बरोबर. दहावी दहावी पर्यंत होतो. त्याच्यानंतर मी संगमनेर कॉलेजला होतो, संगमनेर मधलं.
चार वर्ष माझ्या तरी म्हटलं मला कसं काय येड्यात काढून राहिला.
मग त्याच्यानंतरून दोन वर्ष मी संगमनेर कॉलेजला होतो, श्रमिक ज्युनियर कॉलेजमध्ये होतो, कॉमर्सला होतो. बारावी वगैरे झाली आपली. त्याच्यानंतरून
तिथं पण त्यांनी गणपती बुडवले.
तिथं पण मी गणपती बुडवला होतो. म्हणजे त्यावेळेस पण मी कामाला जायचो ना हो. कामाला म्हणजे कसं शाळेतून आल्यानंतरून काम टाकलं,
काम करून शिकले पोरं, कुठले पण काम करूनच शिकले ते.
म्हणजे कसं आल्यानंतर कसं म्हणजे दहा अकरा वाजता कॉलेजला पोहोचायचं, नऊ ते अकरा पर्यंत काम करायचं.
हं.
ते एक फ्लेक्सचं दुकान होतं, त्या फ्लेक्सच्या दुकानात कामाला होतो.
बाहेरचे काम करून शिकले असं सांगायचं तुम्हाला.
मग सहा वाजता यायचो. सहा वाजता आल्यानंतरून सगळे काम आवरायचो तिथले. मग साडेनऊ दहाला घरी जायचो. घरी गेल्यानंतर जेवण बिवण करायचो, परत झोपायचो, परत सकाळपासून तसंच चालू राहायचं.
आता पुढचा प्रश्न आहे पल्लवी धुमाळ बावीस अठ्ठेचाळीस, युट्यूब इन्कम काय आहे त्यांचा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर आता युट्यूब इन्कम काय आहे आम्ही सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस आम्ही चांगले ब्लॉग काढत होतो त्यावेळेस आहे ना चांगले पैसेच होते.
तेव्हा चांगले पैसे भेटत होते.
हम्म.
आता खूप कमी पेमेंट आहे.
ज्यावेळेस आम्ही ब्लॉगच काढत नाही त्यावेळेस पैसेच येत नाही
हा
असं नाही का व्हिडिओ काढले नाही तरी पैसे येतात.
माझे छोना, माझे छोकरा.
व्हिडिओ काढावीच लागते तेव्हाच पैसे येतात.
व्हिडिओ काढा मग पैसे.
ठीक आहे,
कष्ट करा आणि मग पैसा घ्या.
कोणी फुकट वाटायला बसलेलं नाहीये,
फ्री मध्ये पैसे कोणी देत नाही.
कोणी देत नाही.
सगळीकडे कष्ट करावं लागतात तेव्हाच पैसे भेटतात.
सगळीकडे.
आता आमच्या मम्मींचाच युट्यूब चॅनल नाही का, फक्त दोनच पेमेंट आले.
आणि फ्री मध्ये भेटत नाही.
मम्मीने व्हिडिओ बंद केले, म्हणजे आम्ही बंद केले. बंद म्हणजे असं नाही, काही काम असतं व्हिडिओ बंद
हा
मी सांगते ना, तर एक रुपया पण नाही दिला मला युट्यूब चॅनल वाल्यांनी.
राहिले तर मम्मींचं पेमेंट बंद झालं.
हा.
म्हणजे मम्मीचे जे पैसे यायचे ना ते सगळे सामान आणायला जायचे.
मम्मीने
आमचं असं नाही काही सामानाला जाऊ द्या पैसे, व्हिडिओ काढायला सध्या तर तुम्हाला सांगतोय आम्हाला खरंच टाइम नाहीये, म्हणून टाइम आहे सगळं पण मनच लागत नव्हतं, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, म्हणून व्हिडिओ आले नाही.
याच्यानंतर आम्ही असं मनाशी पक्क धरणार आहे आणि व्हिडिओ काढायला सुरुवात करणार आहे.
हा आणि व्हिडिओ नक्कीच पहिल्यासारखा व्हिडिओ काढत राहणार आहे.
कोण बघतं बघा, कोण बोलतोय.
ठीक आहे, आता त्यांचाच पुढचा प्रश्न आहे फ्युचर बेबी प्लॅन्स. आता काय
आता तर तुम्हाला सांगितलेलं आहे आम्ही मगाशीच.
नाही आम्ही त्यांना सांगित सांगितलंच नाही आपण बेबी
हमने तुमको बताया
नाही सांगितलं.
प्लॅनिंग कधी करणार.
हा.
अजून सात आठ वर्षानंतर आम्ही बेबी प्लॅनिंग करणार आहे, कारण की आता आम्ही लहान आहे.
हा सात
हा
बरोबर बरोबर प्रश्न होता त्याचा.
हा
उत्तर.
उत्तर बरोबर होता.
हा कारण की जे जे नवीन येतात त्यांचे त्यांचे परत तेच प्रश्न असतात, म्हणून आता आम्ही सांगितलं जा होईल तेव्हा होईल फ्युचर प्लॅनिंग आमचा तवा.
नाही नाही हो
आम्ही तुम्हाला सांगणार आहे, लगेच सांगणार आहे. खूप आनंदी होशाल तुम्ही पण आम्हाला माहिती तुम्ही वाट बघ.
आम्ही सांगणार ना हो, काय लपून ठेवणार आहे की नाही ठेवणार लपून बाबा, सांगणार तुम्हाला सगळ्यांना सांगणार. हा घे पुढचा प्रश्न.
हा त्यानंतर त्यांचाच प्रश्न आहे, फिरायला कुठे जाणार आहात, नेक्स्ट डिसिजन. अजून काहीच नाही केलेलं असं.
तर मित्रांनो तुम्हाला आता मी सांगतो, ज्या वेळेस आम्ही सेवन सीटर गाडी घेईन, सगळे एक खटी अख्ख्या गाडीत कोंबन, कोंबल्यानंतरून अख्खं गोवा बिवा सगळे देव बिव मस्त फिरून फिरून
हा.
भारत दौरा.
येईन आणि असं सेल्फी काढन आणि सांगन all family with my Goa असं सांगन. मग मित्रांनो आमचं पूर्ण स्वप्न पूर्ण होऊन जाईल तिथं. ओके, असं फिरणार.
खरंच ना, मला पण.
तुम्हाला सांगतो सगळं झालेलं आहे, आता फक्त एक फोर व्हीलरची कमी आहे बस.
हम्म, बस झाली मग, पुष्कळ झाले.
फोर व्हीलर म्हणजे फोर व्हीलर का लागती, काही कामं असले कामानिमित्त जाता येतं, कुठं अचानक काय झालं
हम्म.
तर तिकडे पोहोचता येतं आपल्याला वेळेवरती.
आणि सोनं कर्ज फिटल्यावर घ्यायचं.
कर्ज फिटल्यानंतरच घ्यायचं. कर्ज चालू आहे बरं का, कर्ज चालूच ठेवावं लागतं माणसाला, तरच माणसाचं आयुष्य आहे.
ओके. हा, तरच माणूस काम करत, नाही तर काय नाही करत.
नाही तर काय नाही, काही काम करू शकत.
आम्हाला कोणी कमवून ठेवलेलं नाही आहेत, आम्ही काम करू तेव्हा आम्हाला पैसे येतात.
हा,
आम्ही आज काम नाही केलं तर आम्हाला कोणीच रुपये देणार नाही. आज कमाएंगा तो कल खाएंगा, कल कमाएंगा तो परसों खाएंगा, नहीं कमाएंगा तो कुछ नहीं.
हा. आता फक्त एवढाच विषय आहे, काम नाही केलं तर निवांत झोपू शकते घरात.
हा, कारण की घर स्वतःचे.
घर स्वतःच आहे ना म्हणून.
हा, स्वतःच घर झालं.
म्हणजे आता भाडं भरायचं टेन्शन नाही.
पहिले आम्ही भाड्याने राहत होतो तर आम्हाला आजूबाजूचे बोलायचे, काय बाई कसला आवाज करताय लोक. आता आम्हाला कोणी बोलू शकत नाही, कारण की स्वतःच घरी.
हा, कोणी बोलू शकत स्वतःच घर.
ओके.
किती मोठ्यानी ओरडा.
हा, आता यांचाच प्रश्न.
थांब ना, लगेच बडबड करायची हो.
हा,
काय यांना पण पोरं सोरं आहे ना, असं कशाला बडबड? हो, तुमच्या पोरांना
जाऊ दे मम्मी,
जरी
सांगा.
जाऊ दे मम्मी.
नाही, मला हे सांगायचंय, आम्हाला जर मोठ्यानी कल्ला करायचा असतं ना तर आम्हाला खिडक्या लावून कल्ला करायला करायला लागायचं.
हा.
आता तसं नाही, इथून तिथून सगळं मोकळंच आहे.
हम्म. आम्ही आलो.
अजून त्यांचंच बघा.
त्यांचाच एक प्रश्न आहे, घे.
हा, त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे, व्लॉग रोज अपलोड करत जा, मी नेहमी बघते, खूप छान असतात family vlog, couple vlog, all the best from दुबईवरून बघतात हे व्हिडिओ. अरे वा वा, खूप भारी वाटले, खरंच
वाव.
Thank you so much, असाच सपोर्ट राहू द्या.
खूप भारी वाटलं. Thank you so much Pallavi Dhumaltai.
हं.
त्यानंतर तुमचा व्लॉग पाहिला, दुबईला यायचं होतं जॉबसाठी, तो वाला काय?
त्यांना असं म्हणायचंय, तुम्ही दुबईचा प्रँक केला होता बघा आमच्यावर एकदा, मी दुबईला चाललो करून,
हा. हा.
हा,
तो तेव्हापासून ते व्लॉग बघतात
हा,
तुमचा व्लॉग पाहिला दुबई, तुमचा व्लॉग पाहिला, दुबईला यायचं होतं जॉबसाठी, तो आला, छान होता.
त्या प्रँक पासून. हा
बुर्ज खलिफा आठवण काढत आहे तुमची सगळ्यांनी. पण ते बुर्ज खलिफा ते तिथलेच आहे दुबईचे, ते तिकडूनच बघतात ते व्हिडिओ.
हा, ते तिथलेच आहे.
येईन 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 आम्ही. तुमचा सपोर्ट चांगला असेल, आमची मेहनत चांगली असेल तर आम्ही नक्कीच दुबईला दुबईला येणार.
नक्की तिकडे आल्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. हा, आणि तिकडे आल्यानंतर तुम्ही
आणि सांगा तुम्ही दुबईचे का आता आम्ही तुमचं नाव घेतो,
हा, दुबईचे का सांगा.
कारण की आम्हाला ते हुरहुर लागल.
हा नाही दुबईचेच असतील त्यांनी सांगितलंय.
मित्रांनो, अजून एक प्रश्न आहे.
हा,
हा प्रश्नाची वाट सगळे बघत आहे आतुरतेने. तर मित्रांनो, हा प्रश्न बोल विनायक भाऊ.
आता मी प्रश्न घेत होतो, भरपूर जणांचा हा प्रश्न आहे. आता मराठी मुलगी तेजू यांचा हा प्रश्न आहे, भूमिताई आणि ऋतुताई खरंच सख्या बहिणी आहेत का? आणि हे खरं आहे तर मग आधी का सांगितलं नाही? तर हे बघा, सगळ्यांना सगळ्यांना मी एकदम बजावून सांगतो की हा हे बघा, भूमीचं नाव आहे भूमिका रोखले आणि ऋतूचं नाव आहे ऋतुजा नायकवडी.
बजावून म्हणजे कळकळून सांगतोय तो.
ओके, ऋतू आणि भूमी सख्या बहिणी नाहीये. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तुम्हाला तर माहिती, एवढं तर माहिती की ऋतूचे मम्मी पप्पा अजून बोलती नाही, बरोबर?
हम्म.
भूमीचे मम्मी पप्पा भूमीसोबत बोलतात. तर त्यावेळेस भूमीच्या मम्मी पाशी आम्ही गेलतो भेटायला, तेव्हापासून भूमीची मम्मी ऋतूला पूर्ण आई समान मानते.
हम्म.
म्हणून आता भूमी सॉरी ऋतू मग आई आई करते, बस एवढाच विषय.
हा,
म्हणून हे
म्हणजे ऋतूला त्यांनी भरपूर सारं प्रेम दिले भूमीच्या मम्मीनी, म्हणजे आमच्या आईंनी.
प्रेम दिलेलं आहे म्हणून माहेर मानलेलं आहे.
हा, म्हणून मग तेवढंच, बाकी काहीच विषय नाही. म्हणून ते
आणि आम्ही चुल काय म्हणतात ना, आम्ही मानलेलं नातं आहे आमचं, पण सख्यापेक्षा काही कमी नाहीये.
हा.
ती आई का होईना, ही आई, मला तीन तीन आई आहेत. बस.
बस झालं. एवढा मोठा प्रश्न होता. अजून बाकीचे भरपूर सारे डबल डबल प्रश्न आहे, ते प्रश्न आता काही घेऊन उपयोग नाही. अशा प्रकारे आपण आता इथेच आपला हा व्हिडिओ एंड करूया. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.
बाय.